जय आमिर खान, शाहरुख खान, सलमान खान, काढून टाक सगळ्यांची घाण. ऐका माझं गपगुमान, नाहीतर लाकडाचं आहे माझं पैतान.
तुम्ही घ्या मुक आणि आमचं तोंड सुक.
अलख निरंजन, भस्म करून टाकेन. बम बोले दे दे टोले के टोले. अलख निरंजन.
महाराज, महाराज,
नांग्या खाली कर आधी, नांग्या खाली कर. बोल भक्ता, काय तुझा त्रास आहे?
महाराज, लय दिस झाले माझं डोकं दुखतंय. लय डॉक्टर केलं पण डोकं काय दुखायचं बंद नाही. महाराज, माझं लगीन दहा दिवस वर आलंय.
असं म्हणतोयस? काळजी करू नकोस. अलख निरंजन, अलख निरंजन. तोरण बांधल्या दाराला आणि लगीन घाय पोराला. तोरण बांधल्या दाराला आणि लगीन घाय पोराला. अलख निरंजन, येऊ दे गांजाचं पीक आणि कर या बालकाचं डोकं ठीक. अलख निरंजन.
महाराज, चमत्कार, लाजवाब. महाराज, काय उपाय केलाय महाराज, पाया पडतो तुमच्या महाराज. मुका बाबा की जय, मुका बाबा की जय, मुका बाबा की जय, मुका बाबा की जय, मुका बाबा की जय.
अय्यो महाराज, महाराज, महाराज,
नांग्या, नांग्या, नांग्या खाली कर.
महाराज.
अरे येईल त्याच्या नांगावरच. अरे मग खेकडे गावातली आहे ती.
बोल भक्ता, काय त्रास आहे तुला?
अय्या, ते त्रास मला नसतंय बघ, ते आमच्या सावकाराला असतंय बघ.
मग सावकाराला लावून दे की.
अरे ते आला असतं रे, पण आमच्या बेबी सा त्या शिरप्या संग गांडू गांडू खेळा बसतय, हो ते राखण्याला बसतय बघ.
अरे मग इलाज काय आणि कुणाचा करू?
अय्यो महाराज, ते आमचे बेबी सा आणि शिरप्याचं काहीतरी लवचिक असतंय बघ. त्यांच्या मागणं पळून पळून माझ्या दोन्ही, अरे त्या वाट्या वाट्या गुडघ्याच्या वाट्या म्हणतोय मी.
हा.
अलख निरंजन. हे देवा, पारिजात धाब्यावर खातो गरम गरम रोट्या, पारिजात धाब्यावर खातो गरम गरम रोट्या, कर या बालकाच्या दोन नीट वाट्या वाट्या, गुडघ्याच्या वाट्या. अलख निरंजन.
अय्यो, ते थांबलं की हो माझ्या दुखायच्या वाट्या वाट्या वाट्या. महाराज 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 महाराज, अरे मुका बाबा की जय हो, मुका बाबा की जय हो, मुका बाबा.
जय जय.
महाराज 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 महाराज.
अरे ह्याच्या काय नांग्यावर नाही ता, हे काय मोडलेल्यात की ती.
बोल बालका, काय तुला त्रास आहे?
महाराज, माझा हात सारखा निसटतोय.
तुझा धंदा काय मग?
अहो मी डॉक्टर आहे, डॉक्टर जनावराचा.
अरे मग जनावर खोड्यात घेऊन तपसायची, मोकळ्यावर घेतल्यावर निष्ठल नाही तर काय होईल?
अहो आता ते काय बी होऊ द्या, झाले गेले ते गेलंय, पण ह्याच्या इलाज तरी करा.
ये इकडं.
आईला बरं वाटतंय जरा, बरं झालं झालंय बरं का. मुका बाबा की जय, मुका बाबा की जय, मुका बाबा की जय, मुका बाबा की जय.
जय जय जय.
महाराज महाराज महाराज.
अरे खेकडे गावात बिन नांग्याचा माणूस कसं काय?
अरे तू ह्या गावातला दिसत नाहीस.
हो महाराज, अहो मी इथं शेजारच्या रानात गावात कापाय आलोय.
असं
हो, तेव्हा मी मागापासून बघतोय, तो बलराज आला, त्याचं डोकं दुखत होतं, त्याच्या डोक्याचा मुका घेतला, त्याचं डोकं दुखायचं थांबलं. तो संत्या आला, त्याचा हात दुखत होता, तुम्ही त्याच्या हाताचा मुका घेतला, त्याचा हात दुखायचा थांबला. ते मुनीम जे आलं, त्यांच्या वाट्या दुखत होत्या, तुम्ही त्या गुडघ्याचा मुका घेतला, त्यांच्या गुडघ्याच्या वाट्या दुखायच्या थांबल्या.
ते मला सगळं माहित आहे. तुझा त्रास काय आहे ते सांग.
पण नक्की बरा होईल ना हो?
नक्की म्हणजे काय? हिमालयातनं सिद्धी घेतलेला बाबा आहे यो.
अहो पण नक्की इलाज होईल ना का?
माझ्यावर अविश्वास? अलख निरंजन. त्रास काय आहे ते सांग.
नक्की होईल ना का?
काय त्रास आहे तुझा? एका मुक्यात बरा करतो.
अहो मी तेच म्हणतोय, नक्की होईल ना का?
अरे आधी त्रास सांग, एका मुक्यात बरा करतो.
अहो मूळ व्याजाचा.